लोकसभा निवडणुकीचा निकाल मंगळवारी चार जून रोजी जाहीर होत आहे. या पार्श्वभूमीवर करमाळा तालुक्यात निकालाची मोठी उत्सुकता निर्माण झाली असून करमाळा विधानसभा मतदारसंघाचा समावेश असलेल्या माढा लोकसभा मतदारसंघातील निकालाकडे करमाळकरांचे लक्ष लागले आहे. याशिवाय नगर, बारामती आणि धाराशिवचे खासदार कोण होणार याबाबतही करमाळा तालुक्यावासियांमध्ये मोठी उत्सुकता असल्याचे जाणवत आहे. माढा लोकसभा मतदारसंघात भाजपचे ranjitsinh naik nimbalkar आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे dhairyshil mohite patil यांच्यात लढत रंगल्याचे समोर आले होते. ही जागा कायम राखण्यासाठी भाजप तर येथील विजय मिळविण्यासाठी शरद पवार गटाकडून जोरदार प्रयत्न केले गेले. येथील निवडणूक मोहिते पाटील यांच्यासाठी मोठी प्रतिष्ठेची बनली. सुरुवातीच्या टप्प्यात भाजपसाठी सोपी वाटणारी येथील निवडणूक dhairyshil mohite patil यांच्यामुळे रंगतदार बनली. त्यातच करमाळ्याचे माजी आमदार नारायण पाटील यांनी राष्ट्रवादी शरद पवार पक्षात प्रवेश केल्याने करमाळा तालुक्यात मोठी चर्चा झाली होती. या पार्श्वभूमीवर आता निकाल घोषित होत असताना कोण विजयी होणार याची मोठी उत्सुकता असून करमाळा विधानसभा मतदारसंघातून मताधिक्य कोणाला आणि किती मिळणार याकडेही लक्ष लागले आहे. महायुतीचे पदाधिकारी ranjitsinh naik nimbalkar तर महाविकास आघाडीचे पदाधिकारी dhairyshil mohite patil यांच्या विजयाचा दावा करत आहेत. मात्र नेमके काय होणार याबाबतची स्पष्टता चार जूनच्या निकालानंतरच होणार आहे. दरम्यान करमाळा तालुक्या शेजारील कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघ हा नगर लोकसभा मतदारसंघाचा भाग असून त्या ठिकाणी भाजपचे sujay vikhe patil विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे nilesh lanke यांच्यात लढत झाली आहे. त्या लढतीतही कोण विजयी होणार याबाबतही करमाळा तालुक्यामध्ये उत्सुकता दिसून येत आहे. सोबतच बारामती येथील sunetra pawar विरुद्ध supriya sule आणि धाराशिव येथील omraje nimbalkar विरुद्ध archana patil या लढतीत नेमके काय होणार याबाबतही करमाळकरांमध्ये उत्सुकता असल्याचे दिसून येत आहे. आपल्याला या मतदारसंघांमधून कोण विजयी होईल असे वाटते? आपला एक्झिट पोल नेमका काय आहे त्याबाबत आपली मते कमेंट करून नक्की नोंदवा. माढा लोकसभा मतदारसंघासह नगर, बारामती, धाराशिव या लोकसभा मतदारसंघामध्ये काय होणार, त्यातील खासदार कोण होणार याबाबतची आपली मते नक्की नोंदवा. सोबतच आपण अद्यापही आमचे Khabar Marathi हे यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत अपडेट राहा.